मस्त असा पुदिना आणलेला आहे. पुदिन्याचा वास ऐकल्यानंतर इतका छान वाटतो, मस्त फिलिंग येते, खूप म्हणजे खूप छान. चालेल. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आहे संडे, सो गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे अकरा आणि अकरा नाही वाजले, पावणे अकरा झालेले आहेत आणि माझ्या वहिनीची गाडी आलेली असेल पुण्याला. तर जसं की मी तुम्हाला माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये सांगितले होते की माझी बहीण येणार आहे आज दोन दिवसासाठी. तर ती पुण्याला तर पोचलेली आहे, अजून घरी नाही आलेली आहे. तर तिच्या फरमाईशनं, तिच्या ऑर्डरनं बनती आज माझ्या हातची बिर्याणी. तर मी सुरुवात केलेली आहे. तांदूळ वगैरे भिजत घातलेले आहे, तांदूळ बॉईल करायला घेतलेले आहेत. शावर पण झालं माझं आणि आता पोरांचं बाकी आहे. संतोष गेलेले आहेत आणायला पूजाला. तर
निघाली जाऊ.
स्पेशल बिर्याणी बनवण्यासाठी रेडी आहे मी. तर हे होतं पाणी बॉईल आणि हे भिजवलेले आहेत तांदूळ. आणि मी छानपैकी उपमा बनवायला लागले नाश्त्याला, कारण ती नाश्ता करून आली असेल, आली पण असेल, पण आम्ही पण अजून घरातले कोणी नाश्ता केलेले नाही आहे. तर आम्हाला पण होईल उपमा आणि बिर्याणी आम्ही दुपारच्या जेवणाला. तिला आल्यावर बिर्याणी खायचं असेल तर ती खाऊ शकते. मी बस बनवायला घेतीच आहे. आता भाऊ गेलेला आहे कटिंग करायला. भाऊ कटिंग करून आल्यावर थोडेसे भाज्या चॉप करायच्या आहेत. तर थोडेसे भाज्या चॉप करून दिला तो तर मला थोडं इझी पडेल, कारण माझी पण तब्येत ठीक नाही आहे, थोडंसं बरं नाही वाटत आहे बिलकुल पण. तरी पण बहीण यायला लागली, एक एक्साइटमेंट वेगळा आहे, कारण आपल्याला किती पण बरं नाही वाटू दे, आपल्या माहेरकडनं कुणी येतं आहे मला तर आपण चटकन बरे होतो म्हणून त्याच्यामुळं. तर आता रवा भाजून घेते आहे इकडे पोहे बनवा, उपमा बनवण्यासाठी. बघा छानपैकी उपमा बनवते, उडद डाळ, हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर टाकून आणि मग बिर्याणीला सुरुवात करते बनवायला. तर श्रेयस गेलेला आहे आंघोळीला, श्रेया गेली आता खाली खेळायला. श्रेयाला नाही आंघोळ करायचं आहे वाटतात. श्रेया आंघोळ नाही करणार सोना? हां ओके. तर श्रेया आता आंघोळ आंघोळ नाही करणार आहे. श्रेया गेलेली आहे आता ह्याला खाली खेळायला. तर ऊन तर खूप छानपैकी पडलेलं आहे, पावसाचं तर काही वातावरण नाही आहे इकडे बिलकुलच. तर चला फटाफट मी करून घेते कामं. फायनली माझी बहीण आलेली आहे खाली, संतोषचा कॉल आलेला आहे आणि आता मी बघते ती येते का लिफ्टपर्यंत. तर फायनली माझी बहीण आलेली आहे माझ्या घरी. चला संतोष घेऊन आलेले आहेत फायनली एंट्री.
तर जस्ट नाश्ता झालेला आहे. आता चहा बनवते आहे माझी बहीण. माझा फेवरेट रोट घेऊन आलेली आहे सोलापूरवरनं. मला खूप म्हणजे खूप आवडतं म्हणून. तर चला, आता मस्तपैकी चहा बनवते, चहा पिऊन घेऊ. आता आम्ही जाऊन आलो, बहिणीला नवीन कानातले घेऊन आलेला आहे.
शंकर महादेव कृष्णा राय.
तुला माहितीये का, हिने ना तुझा फोन बघला ना, नाव इकडं तिकडं इकडं तिकडं.
हां, नवीन कानातले घेऊन आलेला आहे सोन्याचे.
हा जसं
ती घेतली आहे स्वतः, तिला आवडतंय म्हणून असं.
मी बी घेतले स्वतः. समजलं का?
तर आता बिर्याणी बनवायला घेते. संतोष म्हणाला तर आंघोळ करतायत, त्यांचं पण आंघोळ होईल. भूक लागली आता भरपूर. नाश्ता झाला, बुकीकडे रोडला जाऊन तिकडून घेऊन आलो आम्ही कानातले. आणि आता फटाफटा बिर्याणीची तयारी करते, बिर्याणी बनवते.
स्वतः
मग आम्ही सगळे खाऊन घेऊयात बिर्याणी. कर आता बनती आहे स्पेशल बिर्याणी बहिणीसाठी. फायनली भूक लागलेली आहे खूप, काही सुचत नाही आहे, त्याच्यामुळं आता घेतली आहे फटाफट बनवायला बिर्याणी. हा री बोलवलं.
अरे ते आता तो इलेक्ट्रिशियन आज यायला तयार झाला.
काय म्हणला?
इलेक्ट्रिशियन आज यायला तयार झाला इलेक्ट्रिशियन.
पोलीस स्टेशन. तुला काही काम धंदा दुसरा आहे का नाही म्हणा. कधी रविवार म्हणलं होतं, चार रविवार गेले आता.
तर तो दिला आहे का?
हां,
थोडेसे पत्ते काढ त्याचे आणि ब्लॅक टी बनवते ना.
कशा काय करायचं ते?
हे आहे का? हनी आहे का? हनी
हर्बल टी.
आणि नाही आपल्याकडे
हा, Herbal tea.
हनी आहे का?
नाही, त्यांना ते आवडतंय.
अगं ह- हनी एकाने बनवला होता, साखर नाही टाकला, लय भारी बनलं होतं.
बाजूला.
कसं भराट राहायचा.
हा, त्याच्यानं फॅट कमी होतं. फॅट आणि हर्ब हर्बल टी प्यायला पाहिजे.
काय तर हां,
हो.
त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का? हे बघ, नुसतं चहा पाणीमध्ये चहापत्ती टाकला आणि उकळवला आणि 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 एका ग्लासमध्ये आहे ना, हे टाकलं त्याने, काय म्हणतात, पुदिना हरा ए, पुदिना आणि अं, काय ग ते, डाबर हनी,
हां, ते थोडे स्वीट असते मिल्क. ते थोडं स्वीट असतं ना.
लिंबू लिंबू
डाबर हनी, लिंबू. एक नंबर झाला तो.
अजून नाही झालं. कांदा बीन जास्त प्रमाणात घालायचं.
पैसे किती?
दही पण आणलेले आहे बिर्याणीमध्ये दही टाकलं. रायता बनवायला पाहिजे ॲक्च्युली, बट आता रायतासाठी काकडी वगैरे काय आणलेलं नाही आहे मी, कारण विसरले मी. आणि आता एवढ्या उन्हाचं दुसऱ्या कुठं पण काकडी नाही मिळू शकेल. तर मी दही त्याच्यातच टाकून बनवणार आहे, बिर्याणीमध्येच दही टाकून बनवणार आहे. तशी पण बिर्याणी चांगली लागते मस्त. खूप सारे काजू पण टाकलेले आहे त्याच्यामध्ये. आणि आता बाकी सगळे व्हेजिटेबल्स पण आहेत चिरून ठेवलेले, ते पण टाकून देते. मस्तपैकी बिर्याणी बनवते, खाणार आहे.
माझे रिझल्ट देईल की बिर्याणी माझी कशी बनलेली आहे, कारण आजवर माझी बहीण म्हणली जिथे जिथे हॉटेलमध्ये जेवायला जाते तिथे माझ्यासारखी बिर्याणी नाही मिळत, तर तिच्यामुळे मी बनवते. आत्ताच भावाला जस्ट बोलली बहीण की लक्ष्मी तुझ्यासारखी बिर्याणी नाही बनत कुठं पण, म्हणून चला बनवते. भाऊजींना पण बिर्याणी खाऊ घालायचं एकदा. भाऊजी पण म्हणलेले तुमच्या हातची बिर्याणी मला पण खायची आहे म्हणून, एकदा भाऊजीला पण बनवून खाऊ घालते बिर्याणी. ते इतक्या गडबडीत येतात एक दिवसासाठी आणि रिटर्न जातात, वेळच मिळत नाही काही पण करण्यासाठी. शिवाय मी आज सुट्टी घेतली म्हणून थोडंसं माइंड चांगलं आहे आणि सगळं व्यवस्थित होतं आहे. तर बिर्याणी रेडी आहे पूर्णपैकी मस्त असं कोथिंबीर आणि आता ह्याला झाकून ठेवून देते, बस झालेलं आहे, बंद करते. चल नडी ताट होतो
ಮಮ್ಮಿ ಆಯ್ ನೋಡಿ ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ಬಾ.
भरले.
ಮಮ್ಮಿ ನೋಡಿ ಹೇಳು ಮಾತಾಡೋದು.
हां
ಅದಿಲ್ಲಿ ಬಂದು ಮೇಡಮ್, ಇಲ್ಲಿ ನೋಡು.
आता बिर्याणी घेतलो आम्ही खायला. कशी झाली बिर्याणी टेस्ट करून सांग तुझी.
खूप छान झाली.
मस्त झाली, छान, यम्मी.
हम्म. हम्म.
या जेवायला तुम्ही पण यूट्यूब फॅमिली.
माझ्या बहिणीसारखी बिर्याणी कोणी बनवू शकत नाही.
या काय स्पेशल करू, कुठे जाऊ, कुठे फिरायला. आता बाहेर आम्ही स्नॅक्स वगैरे खाऊन आलेला आहे. तर आजचा दिवस तर गेलं जसं तसं. तर आता उद्याच्या दिवशी बघू कुठे जाऊ शकतो, काय काय करू शकतो. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवते. चला बाय. तर व्हिडिओ कसा वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला उद्या भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. दोन दिवस आहे बहीण अजून, उद्या एक दिवस, परवा दिवशी जाणार आहे.